रसिक श्रोते हो, नमस्कार. आज संस्कार आणि संस्कृती जणू काही लोप पावत आहे. संस्कृती टिकवून ठेवणे हे जणू काही मागासलेपण ठरत आहे. संस्कार भिरकावून देण्याची जणू काही फॅशनच आली आहे. आचार, विचार, आहार, वेशभूषा, केशभूषा सगळीकडे पाश्चात्यांचे अंधानुकरण चालू आहे आणि म्हणूनच समाजव्यवस्था ढासळू लागली आहे. याचेच विदारक चित्र पाहूयात पुढील कवितेत. कवितेचे नाव आहे लिव्ह इन. कवितेचे नाव आहे लिव्ह इन. पहाटेच्या सडा सारवणाने करायचीस तू दिवसाचे स्वागत. पहाटेच्या सडा सारवणाने करायचीस तू दिवसाचे स्वागत. तू रेखलेली रांगोळीची चिन्हे अशुभाला थोपवून ठेवी दारातच. तू रेखलेली रांगोळीची चिन्हे अशुभाला थोपवून ठेवी दारातच. तुझ्या कपाळीच्या लाल कुंकवाने घरातच होई अरुणोदय. तुझ्या कपाळीच्या लाल कुंकवाने घरातच होई अरुणोदय. चापून चोपून नेसलेले नऊवारी लुगडे, नीट विंचरलेले केस, डोक्यावरचा पदर सारेच तोल सावरणारे. चापून चोपून नेसलेले नऊवारी लुगडे, नीट विंचरलेले केस, डोक्यावरचा पदर सारेच तोल सावरणारे घरातील प्रत्येकाचा. सुबक चुलीवर कोंड्याचा मांडा करण्यात तुझा हातखंडा. सुबक चुलीवर कोंड्याचा मांडा करण्यात तुझा हातखंडा. तुझ्या बांगड्यांचा नाद, चालताना वाजणारी जोडवी. तुझ्या बांगड्यांचा नाद, चालताना वाजणारी तुझी जोडवी, तुझ्या अस्तित्वाचा सात्विक सुगंध दरवळणारी. आणि तुझे अस्तित्व ते तर घराला मंदिर करणारे. आणि तुझे अस्तित्व ते तर घराला मंदिर करणारे. आता कुठे हरवलीस ग तू? आता कुठे हरवलीस ग तू? का खून झाला तुझा? आता कुठे हरवलीस ग तू? का खून झाला तुझा? आज पिशाच्च होऊन सारे भिरकावून देऊन, आज पिशाच्च होऊन सारे भिरकावून देऊन, अपुरे कपडे आणि पिंजारलेले केस घेऊन, अपुरे कपडे आणि पिंजारलेले केस घेऊन राहतेस चक्क लिव्हिनमध्ये. आज अपुरे कपडे आणि पिंजारलेले केस घेऊन राहतेस चक्क लिव्हिनमध्ये. धन्यवाद.